मूर्तीला खंडित झालं नाही पाहिजे, ते कुठलीही मूर्ती असो, त्यांना वेळ दिला गेला पाहिजे. त्याच्या नोटिसा वारंवार ते जे, जे काही पाठपुरावा आहे त्या गोष्टीच्या अनुसरून हे होणं अपेक्षित होतं.
हा न्याय आहे? हे न्यायनीतीचं सरकार चाललेलं आहे. मग काय वाईट होतं ते सरकार काँग्रेसचं?
कोई भी धर्म हो, उसमें ऐसा किसी धर्म के खिलाफ कभी भी नहीं करना चाहिए.
आज आपण ज्या विलेपार्ले विभागामध्ये जे मंदिर तोडण्यात आलं होतं त्या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी एक विशेष म्हणजे आश्चर्याची बाब अशी आहे की महाराष्ट्र नाही तर देशात नाही तर जगामध्ये ही बातमी आता पसरलेली आहे. पण त्याच माध्यमातून काही लोकांना इतक्या वेदना होतात की सामाजिक कृत्य करत असताना, कामं करत असताना जेव्हा लोकांच्या काही गोष्टी घडतात तेव्हा ते कुठेही धावून जाऊ शकतात. अशाच पद्धतीने आपल्यासोबत आज एक राजगोंडा पाटील साहेब आहेत जे कोल्हापूरवरनं या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना हे राहवलं नाही आणि या स्थळी भेट देण्याची इच्छा झाली. तर आपण राजगोंडा पाटील साहेबांना विचारूया की साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज ही बातमी जगात पसरते, देशात पसरते, त्याच माध्यमातून आज कोल्हापूरवरनं आपल्याला या ठिकाणी यावंसं वाटलं, साहेब काय अशा घटना तुम्हाला मनात वाटल्या की तुम्ही या ठिकाणी भेट दिली पाहिजे?
जय जिनेंद्र. मी कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुका कोतुळी या गावातून आलोय. कारण कालपासून काल परवापासून दोन दिवस झाला व्हिडिओ जसा व्हायरल मोठ्या प्रमाणात झाला, लोक कोप कानाकोपऱ्यातून आले इथं आणि हे मंदिराचं पडझड बघून किंवा हे पाडलेलं जे कृत्य जे केलेलं आहे बीएमसीनं किंवा कोणाच्या सांगण्यावरून केलं किंवा काय केलं, हा पण मंदिराच्या आस्थेला धक्का पोचवला नाही पाहिजे होता. पण जगामध्ये, भारतामध्ये असो किंवा जगामध्ये असो, हे पहिलं मंदिर असं पाडलं गेलं, ह्याचं अत्यंत दुर्दैवी ही गोष्ट आहे. आणि प्रशासनानं, माझं तर एक मत आहे, म्हणून राहवलं गेलं नाही म्हणून मी आज इथं खास करून मी तिथून इथपर्यंत मी आलो, बघण्यासाठीच आलो मी इथं. वस्तुस्थिती काय झाली आहे, आपल्या समाज समाज हा तुटपुंजी जरी असला तरी प्रामाणिक आणि प्रामाणिक तर सग संपूर्ण आहे. आपल्या भारताचे इकॉनॉमी जी आहे त्याचा टॅक्स पे जैन समाज खूप मोठ्या प्रमाणात करतो आणि त्यांच्याच मनाला जर अशी जर दुःखद घटना जर वाटू लागली, होण्याचे कृती जर व्हायला लागले तर हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे, खूप दुर्दैवी गोष्ट आहे. अशा गोष्टी आज भगवंतांचं खंडित मूर्ती जे खंडित झालंय ते सुद्धा अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण प्रशासनाने कुठलीही अनाधिकृत जरी गोष्ट असली तरी मंदिर मूर्तीच्या मूर्तीला खंडित झालं नाही पाहिजे, कुठे कुठलीही मूर्ती असो, त्यांना वेळ दिला गेला पाहिजे. त्याच्या नोटिसा वारंवार ते जे काही पाठपुरावा आहे त्या गोष्टीच्या अनुसरून हे होणं अपेक्षित होतं. पण ते गोष्ट कुणाच्या तरी सांगण्यावरून हे चुकीचे प्रकार हे मानले गेले गेले असणार आहेत आणि हे कृत्य केलेले आहेत. पण मंदिराच्या ठिकाणी असे हे कृत्य प्रशासनानं करणं हे अत्यंत चुकीचं आणि दुर्व्यवहारिक आहे. तर
पाटील साहेब, अ, कोल्हापूरला आपण काय करता, म्हणजे नेमकं काय आपण अ, या काय काम करता आणि कशा पद्धतीने या ठिकाणी पोहोचण्याचा विषय तुम्ही अ, घेतला?
मी भाजपच्या माध्यमातून शिरोळ तालुका जैन प्रकोष्ठ तालुका अध्यक्ष म्हणून मी काम करतोय. तर समाजाचं एक उन्नतीचंही काम करतोय मी, जेणेकरून समाज जे तळागाळापासून जे गरीबातले गरीब आपले जैन समाज आहे तिथपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. जैन जैन समाजाची आस्था जी आहे ते मंदिरापर्यंत आहे. मग ते तीर्थक्षेत्र असू दे, सिद्धक्षेत्र असू दे, मंदिर उभारणीपर्यंतचे जे काही विषय असतील ते आपण प्रशासनाच्या माध्यमातून जैन प्रकोष्ठच्या अखिल भारतीय जैन प्रकोष्ठच्या माध्यमातून असू दे, आपण ते विचार तिथं पाठवत आपल्या समाजा समाजाच्या प्रती जे काही भावना आहे तिथपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो.
आपल्यासोबत अ, रमेश इंदिसे साहेब आहेत. अ, साहेब, आपण ठाण्यावर आला तसं कळतं ही गोष्ट अ, ऐकल्यावर. अ, बघा, आपण आश्चर्याची गोष्ट ही आहे की या गोष्टी अशा घडताना जेव्हा मंदिरं तुटतात तेव्हा काही लोक असे असतात की त्यांना वेदना होतात आणि त्याच अ, पद्धतीने आज काही लोक आपल्या सोबत आहेत. साहेब, तुम्ही ठाण्यावर आला, तुमचं पूर्ण नाव आणि अ, तुमचं.
मी रमेश इंदिसे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य. परवा ही जी न्यूज ऐकली, मनाला वेदना झाल्या. धर्म कोणताही असो, समाज कोणताही असो, जाती कोणत्याही असो, ते संपूर्ण भारतीय तर आहेत ना. आणि शिवाय जो तो आपापल्या परीनं कष्ट करून, मेहनत करून, सरकारलाही टॅक्स देऊन उपजीविका जीवत असतो. आणि दुःखद घटना अशी आहे की तुम्ही कॅमेरे पर्सन आहात तर तुम्ही हे संपूर्ण जरा व्हिडिओ लोकांना दाखवा की ह्या बाजूला कंपाऊंड आहे, समोर बिल्डिंग आहे, बाजूला बिल्डिंग आहे, बॅक साईडला बिल्डिंग आहे आणि मधोमधी लोकांचं श्रद्धेचं स्थान जे मंदिर आहे जैनांचं. मग हे तर ते ना ट्रॅफिकला अडथळा ठरत होतं ना कुणा गोष्टीला तो अडथळा ठरत होता. मग ही मनमानी कोणासाठी केली? पुन्हा धनवान जागा हव्या असलेल्या व्यक्तीसाठीच ही जागा तोडली गेली असेल. मग इथे आणखी तुम्ही किती टोलेजंग बिल्डिंग बनवून किती धन दौलत कमवणार आहात? आणि दुर्भाग्य या देशाचं असं आहे की देशाचं कारभार भाजपा चालवते, गल्ली ते दिल्ली. देशाचा गृहमंत्री जैन आहे आणि मुंबईचा जो पालकमंत्री आहे मंगल लोढा, ती व्यक्ती सुद्धा जैन आणि गडगंज धनवान व्यक्ती आहे. मग तरी सुद्धा याची भूक काय मिटत नाही का पैशाची? किती हवाय तुम्हाला पैसा? आज लाखो जैन बांधवांचं हे श्रद्धेचं स्थान आहे. आज अनेको दशकापासून हे मंदिर आहे. हे तुमच्याकडनं लुबाडलेल्या पैशातनं तर नाही ना बनवलेलं होतं. मग इथे तुम्हाला काय नैतिक अधिकार होता? केवळ तुम्हाला ही जागा हवी आहे म्हणून. आणि याच ठिकाणी जर या भाजपवाल्यांना कुठलं दुसरं मंदिर असतं तर यांनी आग डोंब पेटवले असते.
थयथयाट केला असता, नंगा नाच चालू केला असता. पण आज कुठं तोंड लपवून बसलेले आहेत? हा न्याय आहे? हे न्यायनीतीचं सरकार चाललेलं आहे. मग काय वाईट होतं ते सरकार काँग्रेसचं? सगळ्यांना मिळून मिसळून संगत सोबत घेऊन चालणारा काँग्रेस, सर्व धर्म समभाववाल्यांचं काँग्रेस या देशाला जगवेल, टिकवेल. या तमाम भारतीयांनी हे मनात घेणं गरजेचं आहे. आज ही दुष्ट प्रवृत्ती आहे भाजपवाल्यांची, मुस्लिमांना मारा, जैनांना मारा, हळूहळू बुद्धिस्टांना मारा, पुढे ख्रिश्चनांना मारा, म्हणजे एकेकाचे लचके तोडा, कोण कोणाला बोलणार नाही. पण आम्ही काँग्रेस जण सांगू इच्छितो की आम्ही असले भ्याकड हल्ले, असले फडतूस धंदे कदापिही चालू देणार नाहीत आणि त्याच्यासाठी काँग्रेसवाले सज्ज आहेत. आणि अभिनंदन करतो मी त्या वर्षा गायकवाड मॅडमांचा, त्यांनी परवा इथे व्यवस्थितपणे लोकांच्या न्याय हक्कासाठी जो लढा दिला त्याबद्दल मनापासून अभिनंदन. मी इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं की अशा पद्धतीने सर्व पक्षाचे लोक जे असतील ते आपापली मतं या ठिकाणी मांडताना बघतो आपण. आणि एक काही झालं तरी या मंदिराबद्दल तुटल्याबद्दलच्या वेदना सगळ्यांच्या मनात आहे, पण या ठिकाणी कुठेतरी राजकारण सुद्धा आता होताना आपण बघतो आहोत. पण हरकत नाही, या ठिकाणी राजकारण तर आता होणारच आहे, याबद्दल वादच नाही. पण आता शेवटी कुठे ना कुठेतरी हे मंदिर पुन्हा स्थापित व्हावं अशा सर्वांना वाटतंय आणि अशा पद्धतीने या ठिकाणी काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. महानगरपालिकेने या ठिकाणी जे डेब्रिज आहे ते हटवण्याचं काम सुरू केलेलं आहे. कुलदीप सिंग जे आहेत जे या ठिकाणी जैन धर्माचे जे मंदिर तोडले त्यासाठी आले. कुलदीप सर जी, सत श्री अकाल.
सत श्री अकाल जी.
क्या बात है, आप भी यहाँ पर विजिट देने आए हो, जैन धर्म का मंदिर टूटा है, क्या कहोगे?
नहीं, मंदिर हो भगवान की चीज है, वो किसी सब धर्म एक ही है, भगवान बोले तो सबके लिए कॉमन है. किसी भी धार्मिक स्थल पे कोई ऐसा जो एक्शन हुआ है वो नहीं होना चाहिए, बहुत गलत है. और ये किसी भी धार्मिक स्थान पे कुछ भी एक्शन लेने के पहले हर एंगल से सोच विचार करना चाहिए, ताकि कोई किसी का अन्याय, किसी भी अन्याय, किसी धर्म की भावनाओं को आहत ना हो, कोई भाव, किसी की भावना आहत ना हो. और ये धार्मिक भावना धार्मिक स्थान पे कभी भी कोई भी ऐसा एक्शन कभी भी नहीं लेना चाहिए. तो ये धार्मिक भावना से जुड़ा हुआ रहता है. और ये मेरा धर्म है, मैं हर एक का अपना अपना ढंग रहता है भगवान से मिलने का. तो कोई भी धर्म हो उसमें ऐसा किसी धर्म के खिलाफ कभी भी नहीं करना चाहिए. तो ये जो तोड़ा है ये बहुत गलत हुआ, हमें इससे बहुत दुख है. हम नहीं चाहते कि ऐसा कोई भविष्य में ऐसा कभी भी हो. सरकार को हम हमारी ये विनती है कि कभी भी ऐसा कुछ भी गलत काम ना करे और सब जगह शांति बनाए. इसमें लोगों की भावनाओं को दुख पहुंचता है और वैमनस्य से आपस में दुश्मनी पैदा होती है. ये नहीं होना चाहिए, कभी भी नहीं होना चाहिए. एक दूसरे के धर्म के प्रति आस्था बढ़नी चाहिए, हर एक ने एक दूसरे के धर्म में आस्था रखनी चाहिए, उसकी इज्जत करनी चाहिए और कभी भी किसी पर्सनल फायदे के लिए ये सब काम कभी भी नहीं करना चाहिए.
तो इसलिए हमें सरकार से दरखास्त है कि नेक्स्ट टाइम ऐसा कभी भी कुछ भी हो तो हर एंगल से सोच के फिर कोई काम करे, ऐसा कभी भी गलत काम ना करे. अब जैसे अभी तोड़ दिया, तोड़ने के बाद बनाने का हुक्म हुआ है, तो ये क्या मतलब हुआ इसका? ये गलत चीज है. तो ये एक जो जैसे बोलते हैं ना, कांच में टूट गया, टूटने के बाद में भले उसको कितना भी जोड़ो, दरार पड़ी रहती है उसके अंदर. तो वैसे काम नहीं होने चाहिए. तो बहुत सोच समझ के सब काम करना चाहिए.
Thank you पाजी, thank you.
धन्यवाद.
मी इथेच थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra.